काय जाऊ चाल करूनच येतो रे. थांबे थांब बाबा. आय चाल चाल. ए, ए, ए,
हॅलो हॅलो, पब्लिकाने शांत राहायचं आहे. स्वयंसेवक पब्लिकांना मागे करा, मागच्याही प्रेक्षकांना दिसू द्या. अतिशय सुंदर या ठिकाणी झुंज होत आहे.
त्याला पिसला.
पाठून खडे मारले जातील बघा पाठीवर.
ह्याला पिसला.
आशिष गायकवाड सगळ्यांना बाजूला करा विनंती करतो.
दगड्या घाला तुम्ही.
इथे कोणा दुखापत होता कामा नये.
शिंग आहेत पण पिसं बरी होता, चालत नाही तो. चालत
स्वयंसेवकांना विनंती करतो की बाजूच्या सगळ्या लोकांना बाजूला करा.
मैदानात
कुंभला का काढता कुंभला काढ काढता नाही, काढला रांग, काढला रांग.
काढला नाही वादारला तू.
तेव्हा आता ना
वादारला मार जरा नाही तो वाद टाकला. काढला म्हणजे त्याची शिंग खतरनाक होती. अरे ह्याची पण शिंग चांगली आहेत, पण मारणार कमी आहे.
हॅलो हॅलो, प्रेक्षकांनी खाली बसून घ्या.
टाक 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 टाक.
पाठून दगड्या टाकल्या जातात बघा.
हो, त्याला पाडली काय?
कुणाला दगड लागली त्याला जिम्मेदारी घेतली जाणार नाही बघा. पाठीवर.
काढला कुंभला रांग.
संपला विषय, संपला. एक नंबरला आला.
तो झाला विजय आता.